देव आणि दगड हस्तिनापूर गावात एक मूर्तिकार राहत होता रामजी त्याचं नाव होतं तो खूप सुंदर आणि छान मूर्ती बनवत असे तो रोज सकाळी जंगलात जायचा आणि जंगलातून मूर्ती बनवण्यासाठी खूप चांगले चांगले दगड शोधून आणायचा आणि त्यानंतर तो त्या दगडांपासून मूर्ती बनवायचं काम करायचा त्याने बनवलेल्या मूर्त्या फारच रेखीव असायच्या त्यामुळे एका दिवशी तो असंच काम करत असताना राजाकडील काही माणसे त्याच्याकडे आली त्यातील एक जण मूर्तिकाराला म्हणाला काय रे कसं चाललं आहे तुझं काम त्यावर तो म्हणाला काम तर ठीक आहे पण इकडे तुम्ही येणं कसं केलं तेव्हा तो माणूस म्हणाला की गावामध्ये राजा एक मंदिर बांधत आहे त्या मंदिरासाठी शंकराची एक चांगली मूर्ती बनवायची आहे तेव्हा तू ती मूर्ती बनव हे ऐकून तो मूर्तिकार खूप आनंदित होतो आपल्या गावाच्या मंदिरासाठी तो खूप सुंदर मूर्ती तयार करायची असे ठरवतो आता तो शंकराची मूर्ती तयार करण्यासाठी एका चांगल्या दगडाच्या शोधात असतो दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो जंगलात जातो खूप शोधाशोध केल्यावरती त्याला एक चांगला दगड दिसतो तो तो दगड आपल्यासोबत घेतो आणि घरी येतो दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात करतो त्याने मूर्ती बनवण्यासाठी आपली सगळी हत्यारे काढली आणि त्यातला एक हातोडा घेऊन तो दगड फोडणार तेवढ्यात त्या दगडातून आवाज आला अरे थांब मला हातोडा मारू नको माझ्या शरीराचे असे तुकडे करू नकोस मला त्यामुळे खूप वेदना होतील तेव्हा मूर्तिकार म्हणाला अरे मला तुझ्यावर हातोडा चालवावाच लागणार आणि तुझ्यावर जर हातोडा चालवला नाही तर शंकराची मूर्ती कशी तयार होणार तेव्हा तो दगड म्हणतो मूर्तीच करायची आहे ना मग तिथे किती सारे दगड पडले आहेत त्यातला एखादा दगड तू घे व त्याची मूर्ती कर पण मला सोड माझ्यावर तुझे खूप उपकार होतील दगडाचे हे बोलणे ऐकून त्या मूर्तिकाराला त्या दगडाची दया येते तो त्या दगडाला उचलून बाजूला ठेवतो आणि आपल्या डोक्याला हात लावून विचार करू लागतो आता उद्या पुन्हा मला जंगलात जाऊन नवीन दगड शोधून आणून मग मूर्ती करावी लागेल त्यामध्ये माझा बराचसा वेळ जाईल तेव्हा त्याच्या लक्षात येते की घरामध्ये एक दगड ठेवलेला आहे तो देखील बराचसा मोठा आहे त्याने तो दगड घेतला आणि काम करण्यास सुरुवात केली काही दिवस काम केल्यानंतर मूर्तिकारानं त्या दगडापासून शंकराची खूप सुंदर मूर्ती बनवली ती मूर्ती पाहून मूर्तिकार स्वतः खूप खुश झाला काही दिवसानंतर ती मूर्ती मंदिरात नेण्यासाठी राजाच्या दरबारातील लोक आले त्यांनी मूर्तिकाराला विचारले की मंदिरातील मूर्ती तयार झाली आहे का तेव्हा त्यानं अतिशय उत्साहानं त्यांना सांगितले की हो मंदिराची खूप सुंदर मूर्ती तयार झालेली आहे त्याचा आनंद बघून ती मानसे त्याला म्हणाली बघू कशी मूर्ती बनवली आहेस त्या मूर्तिकारानं ती मूर्ती दाखवली ती मूर्ती पाहून ती देखील खूप आनंदित झाली सगळ्यांना ती मूर्ती खूप आवडली सर्वांनीच त्या मूर्तिकाराचे खूप कौतुक केले राजाला देखील ती मूर्ती खूप आवडली होती मूर्ती नेत असताना त्या माणसांची नजर कोपऱ्यात ठेवलेल्या त्या दगडावर गेली तेव्हा त्यातील एक माणूस म्हणाला की तुम्हाला आठवते का आपल्या मंदिरात उंबऱ्यासाठी एक दगड हवा आहे आणि तो कोपऱ्यातला दगड मला खूप चांगला वाटतोय तेव्हा त्यातली ती एक व्यक्ती म्हणाली हो तू म्हणतोयस ते अगदी बरोबर आहे मूर्ती बरोबर हा दगड पण आपण घेऊन जाऊ उंबरठा बनवण्यासाठी एकदम बरोबर आहे राजाची मानसे शंकराची मूर्ती आणि तो दगड वाजत गाजत मंदिरात घेऊन गेली ती मूर्ती मंदिरात ठेवली आणि तो दगड उंबरठा म्हणून मंदिराच्या दारात ठेवला दुसऱ्या दिवसापासून गावातील सगळी लोक ती सुंदर मूर्ती बघायला यायला आणि तिचे दर्शन घ्यायला मंदिरात येऊ लागले प्रत्येकजण मंदिरात जाताना उंबरा म्हणून लावलेल्या त्या दगडावरती पाय ठेवून मंदिरात जाऊन त्या मूर्तीचे दर्शन घेऊ लागले मूर्तीची पूजा करताना लोक त्या मूर्तीवरती फुले वाहू लागले त्याला चंदनाचा लेप लावू लागले त्याच्यासमोर प्रसाद ठेवायचे आणि दुसरीकडे त्या उंबरा म्हणून लावलेल्या दगडाच्या नशिबी होती फक्त लोकांच्या पायाची धूळ तो दगड म्हणत होता अरे रे माझ्यावर नका पाय देऊ मला दुखतं आहे ना आणि तुमच्या पायाच्या धूळीमुळे मी खानेडा होत चाललो आहे पण भक्तांना त्याचा आवाज ऐकायला येत नव्हता त्यामुळे ते तर त्या, त्या उंबऱ्यावरती पाय ठेवून मंदिरात जात होते ज्या दगडापासून मूर्ती झाली होती तो दगड मात्र मनात खुश होता पण जो दगड उंबरा म्हणून लावला होता तो मात्र दुःखी होता एक दिवस ती मूर्ती त्या दगडाला म्हणाली अरे मी खूप दिवसापासून पाहतोय तू एवढा दुःखी का बरं आहेस तेव्हा उंबरा म्हणून लावलेला दगड म्हणतो तू तर बघतोयस सगळेजण तुझ्या दर्शनाला येतात तेव्हा माझ्यावरती पाय ठेवून मग पुढे जातात मला वेदना तर होतातच पण मी किती खानेडा झालो आहे बघ तुझं खूप चांगलं आहे तुला लोक फुलं प्रसाद देतात चंदनाचा लेप लावतात थोडक्यात काय तू प्रसाद खातोस आणि मी खातो आहे धूळ तेव्हा ती मूर्ती म्हणते पण या सगळ्याला तू स्वतः जबाबदार आहेस कारण जेव्हा त्या मूर्तिकारानं तुझ्यापासून मूर्ती बनवायचं ठरवलं तेव्हा हातोड्याच्या घावापासून वाचण्यासाठी तूच त्याला थांबवलंस म्हणून त्यानं मूर्ती माझ्यापासून बनवली म्हणून मी झालो देव आणि तू राहिलास दगडासारखा दगडच उंबरा लावलेल्या दगडाला आपली चूक समजली त्याने मनापासून देवाकडे क्षमा मागितली आता जेव्हा एखादा भक्त त्या उंबरावरती पाय ठेवून देवळात जायचा तेव्हा दगड म्हणायचा जय श्रीराम असं करता करता त्या दगडाच्या तोंडातून कित्येक हजार वेळा देवाचं नाव घेतलं गेलं या गोष्टीमुळे देवसुद्धा त्याच्यावरती खुश झाले आणि त्यांनी एका साधूला त्या सा गावात पाठवलं त्या साधूनी सगळ्या गावकऱ्यांना त्या मंदिरात बोलावलं आणि म्हणाले की बरेच दिवस झाले मी पाहतोय तुम्ही देवाचे दर्शन करायला मंदिरात तर जाता पण तुमची दर्शन करण्याची पद्धत चुकीची आहे मंदिरात जाण्याआधी तुम्हाला त्या दगडाचे दर्शन घ्यावे लागेल ज्यावर पाय ठेवून तुम्ही मंदिरात जाता कारण ती पायरी नसती तर तुम्ही मंदिरात जाऊ शकला नसता तेव्हापासून गावातील सगळे लोक मंदिरात जायच्या आधी उंबऱ्याला वाकून नमस्कार करू लागले आता त्या दगडाचं नशीब उघडलं उंबऱ्याला वाकून सर्वजण नमस्कार करत होते मंदिरातील मूर्ती त्या दगडाला म्हणाली आत्ता कळलं का तुला तू तु सगळं दुःख हसत हसत झेलून देवाचं नाव घेत राहिलास त्याचं चांगलं फळ तुला आत्ता मिळालं तेव्हा तो दगड म्हणतो हो खरंच आहे आत्ता मला माझी चूक समजली आता मी इथून पुढे आयुष्यात कधीच कष्टापासून लांब पळणार नाही आपल्यासमोर कशीही परिस्थिती आली तरी तिच्यापासून पळून न जाता जे आपल्या समोर आलेलं आहे ते सोसून त्यातून बाहेर निघणं हेच आपलं कर्तव्य आहे म्हणून कधीही परिस्थिती पाहून पळून जाऊ नका जे समोर आलेलं आहे त्याला पार करायला शिका अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा धन्यवाद